Kokan या शब्दातच एक मनाला मोहून घेणारं गूढ लपलंय. याच कोकणातील खेड तालुक्याच्या शिवथर पंचक्रोशीत नातुवाडी धरणाच्या उजव्या कालव्याच्या निमुळत्या ओलाव्यात निसर्गसंपन्नात वसलेलं आंबिये गाव. या गावाची महती वाढवणारी जत्रा म्हणजे श्रीदेवी भैरी कोटेश्वरी मानाई झोलाई जागृत देवस्थानाची जत्रा. सुमारे 350 वर्षापासून सुरू असलेली पारंपरिक रूढी परंपरा जोपासणारी त्रैवार्षिक जत्रा. या जत्रेची शोभा वाढवण्यासाठी वाजत गाजत येणाऱ्या मानाच्या पालख्या, त्यात मौजे जामगे, शिवथर, मुरडे, तिसे, चाकाळे, चिंचघर पंचक्रोशीतील व अखंड महाराष्ट्रातून दर्शनासाठी येणारे भाविक यांच्या उपस्थितीत यावर्षीचा त्रैवार्षिक जत्रोत्सव गुरुवार दिनांक 25 एप्रिल ते दिनांक 27 एप्रिल 2024 या कालावधीत संपन्न होतोय. जत्रोत्सव सोहळ्याच्या पहिल्या दिवशी दिनांक 25 एप्रिल रोजी सकाळी गाव चाकाळे मुक्कामी लाट तयार करणे, दुपारी गाव चाकाळे मुक्कामाहून लाटेची भव्य मिरवणूक चाकाळे जाखमाता महालक्ष्मी मंदिर दर्शन घेऊन मुरडे मार्गे शिवथर रोड, आंबये सकपाळवाडी फाटा रोड मार्गे श्री दत्तगुरू देवस्थानच्या सभामंडपात लाटेच्या मिरवणुकीचे आगमन होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी शुक्रवार दिनांक 26 एप्रिल रोजी सकाळी ग्रामदेवता मंदिरात रुपी लावणे, दुपारी आंबिये दत्त मंदिरापासून भाविकांच्या उपस्थितीत सकपाळवाडी सुतारवाडी मार्गे लाटेची भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. याच दिवशी सायंकाळी ग्रामदेवता मंदिराच्या भव्य पटांगणात लाटेचे आगमन होणार असून त्यानंतर श्री क्षेत्र देवी कोटेश्वरी मानाई ग्रामदेवता जामगे पालखीचं आगमन होणार आहे. देवीच्या उपस्थितीत सारावर लाट चढवणे हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तर रात्री मौजे शिवथर, मुरडे, तिसे, चाकाळे, चिंचघर आणि दिवाणखवटी ग्रामदेवतांच्या पालख्यांचे भाविकांच्या उपस्थितीत जत्रास्थळी आगमन होणार आहे. त्यानंतर दिनांक 27 रोजी पहाटेपासून आंबिये ग्रामदेवतेच्या पालखीसोबत इतर पालख्यांचे भाविकांना दर्शन घेता येणार आहे. तरी पंचक्रोशीतील तसेच खेड तालुक्यातील सर्व भाविकांनी ग्रामदेवतांचे दर्शन घेण्यासाठी व वार्षिक जत्रेची शोभा वाढवण्यासाठी उपस्थित राहावे असे आवाहन मानकरी श्रीदेवी भैरी कोटेश्वरी मानाई झोलाई आंबिये विश्वस्त मंडळ व श्री सचिन उर्फ बबलू सकपाळ यांच्या वतीने करण्यात आले.